10वी पास उमेदवारांसाठी निघाली ST महामंडळात मोठी भरती. आजच करा ऑनलाईन अर्ज. नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी महाराष्ट्र राज्यात परिवहन मंडळातर्फे 10वी, ITI आणि व्होकेशन यासाठी नोकरीची सुवर्ण संधी आहे. या रिक्त पदांसाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. इच्छुक उमेदवारांनी या नोकरीसाठी अर्ज करावा. हे अर्ज ऑनलाईन स्वीकारले जात आहेत. राज्य परिवहन मंडळ विभागाने या नोकरीसाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. ST महामंडळ 436 रिक्त पदांसाठी भरती करत आहे. विविध पदांसाठी ही भरती सुरू आहे. 10वी पास आणि ITI pass उमेदवारांना या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. ही भरती एक वर्षाच्या करार कालावधीसाठी केली जाईल. ही भरती mechanical, motor vehicle, sheet metal worker, mechanical, auto electric आणि electricians, welder, painter, mechanic, diesel electronics mechanic या पदांसाठी आहे. नोकरीचे ठिकाण नाशिक असेल. 10वी उत्तीर्ण उमेदवारांसाठी नोकरीच्या विविध संधी उपलब्ध आहेत. यासाठी वेबसाईटवर भेट द्या. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.